तुमचं सर्वांचं मी आपल्या Trade With Detail या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण एकदम बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंतची स्टॉक मार्केटला शिकवण्याचा प्रयत्न करतो, ते पण मराठीमधून. त्याच्यामुळं आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचीसुद्धा बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंतची जर्नी आमच्यासोबत पूर्ण होईल. आणि जोपर्यंत आपण बेसिक लेवलच्या ज्या गोष्टी आहेत ते पूर्णतः समजून नाही घेणार, तोपर्यंत तुम्ही कितीही कोणतीही स्ट्रॅटर्जी जरी स्टॉक मार्केटमधली वापरली तरी प्रॉफिटेबल होणं तेवढं शक्य नाही आहे. कारण की आपल्याला एकदम प्रॉपरली बेसिक गोष्टी जोपर्यंत माहिती नाही होणार तोपर्यंत म्हणावा तेवढा सक्सेस शेअर मार्केटमध्ये भेटत नाही. त्यामुळं आम्ही एकदम बेसिक बेसिक गोष्टी एकदम सोप्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर आमच्यासोबत नक्की जुडा आणि तुम्ही सुद्धा तुमची एक प्रॉफिटेबल ट्रेडर होण्याची किंवा बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंतची जर्नी आमच्यासोबत पूर्ण करा. त्यासाठी तुम्हाला करायचं काय, तर फक्त आणि फक्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. त्यामुळं नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत तुम्ही जोडू शकता आणि आमचे तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ सगळे दिसतील सबस्क्राईब केल्यामुळे. चला तर आपण बघूया की शेअर बाजार म्हणजे काय. शेअर बाजार, ज्याला की स्टॉक मार्केट किंवा इक्विटी मार्केट असेही म्हणतात, ही एक अशी जागा आहे जिथे सार्वजनिकरित्या सूचीबद्ध कंपन्यांचे शेअर्स म्हणजेच की हिस्सा खरेदी आणि विकला जातात. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हे एक असे व्यासपीठ आहे जे कंपन्यांना भांडवल उभारण्यास आणि गुंतवणूकदारांना त्या कंपन्यांमध्ये मालकीचा, कशाचा तर मालकीचा छोटासा हिस्सा खरेदी करून नफा कमवण्यास मदत करते. म्हणजेच काय, तर आपण ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जसं की टाटा मोटर्स झालं, रिलायन्स झालं, एवढी मोठी कंपनी आपण आजच्या घडीला स्वतः उभारू शकत नाही, पण आपण त्यांचे शेअर्स घेऊन आपण सुद्धा त्याचा एक छोटूसा का होईना मालकीचा हक्क आपल्याला भेटतो आणि आपण सुद्धा त्याचे एक छोटूसा का होईना मालक स्टॉक विकत घेऊन होतो. तर बघूया शेअर म्हणजे काय. शेअरचा सोपा अर्थ आहे हिस्सा किंवा भाग. जेव्हा एखादी कंपनी आपला मालकीचा हक्काचे लहान लहान भागांमध्ये विभाजन करून ते लोकांना विकते, तेव्हा त्या प्रत्येक भागाला शेअर असे म्हणतात. सोप्या भाषेत समजून जर सांगायचं झालं तर समजा एखाद्या कंपनीची आज किंमत एक लाख रुपये आहे. त्या कंपनीने या मूल्याचे शंभर रुपयाचे हजार भाग केले, म्हणजेच की शंभर गुणिले जर आपण हजार केले तर किती होतात, एक लाख रुपये होतात. म्हणजे शंभर रुपयाला एक स्टॉक ठेवला, असे किती स्टॉक ठेवले त्यांनी, हजार ठेवले. तर प्रत्येक भाग म्हणजेच की एक शेअर असेल ज्याची किंमत किती रुपये असणार आहे, शंभर रुपये असणार आहे, बरोबर. जर तुम्ही त्या कंपनीचा एक शेअर विकत घेतला, म्हणजेच की आपण एक शंभर रुपये जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही त्या कंपनीचे झिरो पॉईंट वन पर्सेंट मालक बनता. आपण जर एक जरी हिस्सा विकत घेतला तरी आपण त्याचे मालक बनतो, म्हणजेच की आपण एक जरी स्टॉक बाय केला तरी आपण त्या कंपनीचे छोटेसे का होईना एक हिस्सेदार बनतो, म्हणून त्याला शेअर मार्केट म्हणतात.
कंपन्यांना शेअर विकण्याची गरज का असते? कंपन्यांना आपला व्यवसाय वाढवण्यासाठी, नवीन कारखाना सुरू करण्यासाठी किंवा कर्ज फेडण्यासाठी पैशाची गरज असते. यासाठी त्यांच्याकडे दोन मार्ग असतात. एक तर बँकेकडून कर्ज घेणे, ज्यावर की त्यांना व्याज द्यावं लागतं, त्याच्यानंतर काहीतरी कोलॅटरल ठेवावं लागतं. दुसरा पर्याय काय आहे तर शेअर जारी करणे, म्हणजेच की I P O. आणि I P ओवरचा आपण एक छानसा एक शॉर्ट्स किंवा रील बनवलेली आहे, ती रील तुम्ही नक्की जाऊन आमच्या चॅनलवर बघू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे I P O समजेल. तर I P O share जारी करणे म्हणजेच की I P O, company आपल्या मालकीच्या हक्काचा काही भाग म्हणजेच की शेअर्स लोकांना विकून भांडवल उभं करते, यालाच I P O म्हणजेच की इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणतात. असे केल्याने कंपनीवर व्याजाचा बोजा पडत नाही आणि जे लोक शेअर खरेदी करतात ते कंपनीचे भागीदार बनतात, बरोबर. म्हणजेच की कंपनी काय करते, छोटे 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 हिस्से तयार करते आणि स्वतःकडे एक पन्नास टक्के हिस्सेदारी किंवा मोठी मोठी हिस्सेदारी स्वतःकडे ठेवती आणि बाकीची हिस्सेदारी लोकांमध्ये शेअर्सच्या मार्फत विकती, जेणेकरून की त्यांना पैसे भेटतात आणि लोकांना एक गुंतवणूक गुंतवणूक करण्यासाठी एक चांगला पर्याय सुद्धा भेटतो. गुंतवणूकदार म्हणजे की आपण शेअर का खरेदी करतो, ह्याच्यासाठी दोन मुख्य कारण आहे शेअर खरेदी करण्यासाठी. एक तर भांडवलात वाढ म्हणजेच की कॅपिटल ॲप्रिसिएशन. जेव्हा कंपनी चांगली कामगिरी करते आणि तिचा नफा वाढतो तेव्हा तिच्या शेअरची किंमतही वाढते. गुंतवणूकदार कमी किमतीत शेअर खरेदी करून किंमत वाढल्यावर ती विकून नफा कमवू शकतात. म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा माझ्याकडे एक शंभर रुपयाचा शेअर आहे कोणत्या तरी कंपनीचा आणि ती कंपनी चांगल्या प्रकारे काम करतीये, तिची ग्रोथ होतीये, तर त्या कंपनीची ग्रोथ झाल्यापायी त्या शेअरची डिमांड वाढती आणि ते डिमांड वाढून ते जे शंभर रुपयाचा शेअर होता तो त्या शेअरची डिमांड वाढल्यापायी त्या शेअरची किंमत सुद्धा वाढायला लागती आणि आपण ते शेअर महागामध्ये विकून आपण सुद्धा प्रॉफिट कमवू शकतो. आणि दुसरा प्रकार काय, लाभांश म्हणजेच की डिव्हिडंड. जेव्हा कंपनीला नफा होतो तेव्हा ती आपल्या नफ्यातील काही भाग शेअरधारकांमध्ये ज्यांनी शेअर खरेदी केली आहेत त्यांना वाटून देते. या वाटलेल्या नफ्याला लाभांश असे म्हणतात. म्हणजेच काय, डिव्हिडंड म्हणजे काय, तर कंपनी जेव्हा काही प्रॉफिट कमवती तेव्हा त्याच्यानंतर ती टॅक्सेस देते, त्यांचा खर्च जे काही लागलाय ते काढते आणि सगळं काढल्याच्यानंतर जेव्हा त्यांना नेट प्रॉफिट असतो तो नेट प्रॉफिट कंपनी त्याच्यातला काही भाग कंपनीच्या वाढीसाठी वापरती आणि काही भाग मालकांमध्ये म्हणजेच की ज्यांच्या ज्यांच्याकडे शेअर्स आहेत त्यांच्यामध्ये वाटती. म्हणजेच की आपण दोन प्रकारे पैसे कमवतो. एक तर कंपनीच्या ग्रोथ होत असेल त्याच्यापायी आपल्या शेअर्सची डिमांड वाढली आणि त्याच्यापायी शेअर्सच्या किमती वाढतात, तिथून आपण पैसे कमवू शकतो स्टॉक मार्केटमध्ये. आणि जेव्हा कंपनी नफा कमवती त्याच्यातला काही हिस्सा जेव्हा कंपनी ज्यांच्याकडे शेअर्स आहे त्यांना देते म्हणजेच की लाभांश डिव्हिडंड, त्या एक रूपामध्ये आपण पैसे कमवतो.